शाळेत 2012 साली मी बदली होऊन आलो आणि बदली होऊन आल्यानंतर इथं जी सिच्युएशन होती, दोन मोडकळीला आलेल्या खोल्या होत्या आणि 32 मुलं होती. आणि त्या परिस्थितीमध्ये म्हणजे ज्या मूलभूत गोष्टी असायला पाहिजेत त्या गोष्टींची सुद्धा उपलब्धता नव्हती या ठिकाणी. आणि थोडीच मुलं, एक सर्वसाधारण अशी शाळा आणि जी काही स्वप्न आणि वास्तव याच्यामध्ये खूप मोठा फरक त्या ठिकाणी जाणवला. आणि काहीतरी म्हणजे आपल्याला समाधान वाटेल अशा काही गोष्टी उभ्या राहिल्या पाहिजेत. विनाकारण तर वेळ घालवायचा नाही आणि विनाकारण वेळ घालवण्यासाठी आपण जन्माला पण आलेलो नसतो. अशा वेळेस मग काय करायला पाहिजे, तर निर्णय घेतले. ग्रामस्थांच्या सोबत एक मीटिंग झाली, पण ग्रामस्थांना सांगण्याच्या अगोदर शाळेच्या विकासासंदर्भात ग्रामस्थांशी बोललो, पण ग्रामस्थांशी बोलण्या अगोदर एक काम विद्यार्थ्यांसोबत आम्ही केलं होतं आणि ते जाणीवपूर्वक केलं होतं की काही आपल्याला शाळेच्या विकासासाठी लोकसहभागाच्या बाबत लोकांशी बोलण्या अगोदर आम्ही या विद्यार्थ्यांसोबत नेमकं काय करणार आहोत याची काहीतरी एक झलक किंवा काहीतरी तसं एक त्या प्रकारचं उदाहरण आपल्याला ग्रामस्थांच्या समोर ठेवणं अपेक्षित असतं. आणि त्यामुळं मग जे मधल्या काळातले 2-3 महिने आम्हाला मिळाले होते त्याच्यामध्ये ह्या मुलांच्या सोबत आम्ही अशा काही वेगवेगळ्या प्रकारे काम केलं की त्यांच्या गुणवत्तेच्या संदर्भात असेल किंवा त्यांच्या संस्कार आपण ज्याला म्हणतो त्या एक माणूस म्हणून त्यांची जडणघडण कशी होईल त्या संदर्भात असेल, अशा काही वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्याबरोबर आम्ही काम केलं की ज्याचे मेसेज थेट लोकांपर्यंत जात होते, पालकांपर्यंत जात होते, गावात जात होते. <clears throat> आणि शाळेमध्ये आता काहीतरी वेगळं चाललंय, आता काहीतरी बदल होतोय, आता काहीतरी चांगलं चाललंय, अशा प्रकारचं वातावरण एक त्या निमित्ताने तयार झालं होतं. कारण विद्यार्थीच हे आपल्या शाळेमध्ये जे मेसेज, शाळेचे मेसेज किंवा शाळेच्या एकंदर प्रकृती संदर्भातले जे मेसेज कुणी घरी देत असेल ते ऑथेंटिक मेसेज देणारे एक विद्यार्थीच असतात. तर ह्या विद्यार्थ्यांच्या मार्फत चांगले मेसेज घरोघर जातील, लोकांच्या लक्षात येईल शाळेच्या कामाबद्दल आणि त्या निमित्ताने एक गावात चर्चा चालू होईल, त्या पद्धतीचं काम आम्ही मुलांसोबत केलं. फार कमी कालावधीत आम्ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर विशेष लक्ष देऊन त्याच्यामध्ये वाढ कशी होईल त्याच्यावर काम केलं. विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात कशी वाढ होईल आम्ही ते काम केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांचं एकंदर बिहेवियर असतो जो घरी, त्याच्यावर कसं का चांगलं काम करता येईल आम्ही त्याच्यावर काम केलं. आणि एकंदरीतच खूप चांगला गावामध्ये एक वातावरण तयार झालं की आता आपली शाळा बदलते आणि आपल्या शाळेमध्ये काहीतरी चांगलं घडतंय, वेगळं घडतंय. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आम्ही खूप चांगलं काम केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही लोकांशी बोललो की आपण शाळेबद्दल नेमका काय विचार करतोय आणि तो विचार करत असताना आपण नेमकं ह्या विद्यार्थ्यांना पुढच्या जगामध्ये किंवा पुढच्या काही काळामध्ये कोणत्या स्पर्धेला तोंड द्यायचं आहे आणि त्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी आपले विद्यार्थी सक्षमपणे ह्या शाळेमध्ये तयार होत आहेत का, भविष्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना नेमकं कोणत्या स्पर्धेला तोंड द्यायचं आहे आणि त्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी ह्या विद्यार्थ्यांची तयारी नेमकेपणाने होती का आणि आपल्या शाळेमध्ये तशा त्या तयारी होण्यासाठी तसं वातावरण, तसं साहित्य आणि तशा सगळ्या सुविधा आहेत का, याच्यावर आम्ही विचार केला. आणि भविष्यकाळात येणारा काळ कसा असणार, कोणत्या मुलांशी किंवा कोणत्या लेवलची त्यांना स्पर्धा करायची, त्या पद्धतीने आपल्याला जर मुलांना तयार करायचं असेल तर आपण नेमकं काय केलं पाहिजे, ह्या मुलांच्या सोबत कोणकोणत्या गोष्टी त्यांना पुरवल्या पाहिजे, शाळा कशी असली पाहिजे, शाळेमध्ये कोणतं साहित्य असलं पाहिजे, आपली विचार प्रक्रिया कशी असली पाहिजे, शाळा काम करेल त्या पद्धतीने घरी पालक त्या मुलांच्या बरोबर तसं काम करतील का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला. पालकांना <clears throat> एकंदरीत पुढच्या आपली शाळा कशी असली पाहिजे आणि ही तुमच्याच माध्यमातून कशी आपल्याला बनवायची ह्या गोष्टी संदर्भात आम्ही सगळी बेसिक कल्पना दिली. 15 ऑगस्ट 2012 तो दिवस होता आणि त्या दिवशी मग त्या पालकांनी हे सगळं समजून घेतलं आणि ग्रामस्थांनी तिथल्या तिथं हे सगळं करण्याची तयारी दाखवली आणि जवळपास 70-80% अधिक आमच्या ज्या मागण्या होत्या ह्या त्याच बैठकीत पूर्ण झालेल्या होत्या. आणि ज्या गोष्टीसाठी की जी पहिल्या टप्प्याची जी आमची डेव्हलपमेंट होती, आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला 2-3 वर्ष लागतील तो सगळा ती डेव्हलपमेंट करण्यासाठी, पण लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि ते समजून घेऊन का करतोय आपण, काय करतोय, का करतोय, कशासाठी करतोय आणि कोणत्या पद्धतीने करतोय आणि कोण करतोय, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन पालकांनी जो प्रतिसाद दिला त्यामुळं पहिल्या टप्प्यातलं काम आम्ही केवळ 9 महिन्यात करू शकलो. म्हणजे सप्टेंबर 2012 ते जून 2013 ह्या 9 महिन्याच्या टप्प्यातच आमचं पहिला जो टप्पा होता शाळेच्या डेव्हलपमेंटचा तो आम्ही पूर्ण केलेला होता. आणि पूर्वीचे शाळा आणि आत्ताची शाळा याच्यामध्ये फार मोठं अंतर पडलेलं लोकांना दिसलं. इन्फ्रास्ट्रक्चर वाईज तर दिसलंच, पण मुलांच्या गुणवत्ता, एकंदर त्यांचं बिहेवियर, त्यांची असणारी प्रगती याच्यामध्ये पण फार मोठं अंतर लोकांना दिसलं. आणि त्या गोष्टीमुळं शाळेवर किंवा शिक्षकांच्यावर लोकांचा विश्वास वाढत गेला आणि जे काही शाळेतून सांगितलं जातं ते आपल्याला सगळं करायचंच. आणि जसं आपला घर प्रपंच आपण चालवतो त्याच प्रकारे शाळा ही सुद्धा एक आपली जबाबदारी आहे असं वाडीतल्या प्रत्येक माणसाला वाटत होतं. आणि त्या प्रकारची एक शैक्षणिक चळवळच इथं सुरू झाली होती. आणि कोणत्याही गोष्टीत मग ते श्रमदानाचं काम असू द्या, मनुष्यबळ.